नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शिवनाकवाडीतील विषबाधितांची संख्या 800वर. आमदार, खासदार आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून विचारपूस. परिस्थिती नियंत्रणात, पण नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन. 6 जिल्ह्यांसाठी उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी नव्यानं आंदोलनाचा एल्गार. खंडपीठ कृती समितीचा कालबद्ध कार्यक्रम. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत मिळावी यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्नशील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची माहिती. सोने चांदीच्या दरात तेजी. 3 आठवड्यात सोन्याचा दर 5,000 रुपयांनी वाढला. सराफ बाजारातील उलाढाल मंदावली. आणि Kolhapur आतील दुधाळी गार्डनची दुरवस्था. बागेच्या जागेवर नागरिकांचं अतिक्रमण, पण महापालिका गांधारीच्या भूमिकेत.